नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत मिरज पोलिसांची धडक कारवाई, दोन अल्पवयीनांकडून दोन किलो गांजा जप्त. मिरजेत दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी नशामुक्त भारत अभियान अंतर्गत मिरज महात्मा गांधी चौकी पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन अल्पवयीनांकडून दोन किलो गांजा जप्त केला आहे. या गांजाची किंमत सुमारे पन्नास हजार रुपये असून मोपेडसह एकूण एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी एपीआय संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुप्त माहितीनुसार आंबेडकर उद्यानामागील बोळात सापळा रचून पोलिसांनी ही धडक कारवाई केली. चौकशीत दोघेही अल्पवयीन असून चैनीसाठी गांजा विक्री करत असल्याचे झाले उघड. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करत असून तसेच नागरिकांनी परिसरातील नशाविक्रीविरोधात पोलिसांना सहकार्य करावे असे यावेळी आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल वन वन टूवर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.